श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असे तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळा, असे सारखे सारखे तुझ्या त्या अंधाऱ्या भूतकाळामध्ये डोकावण्याचा प्रयत्न तू करू नकोस. तुम्ही जर असे सारखे सारखे करत राहाल तर या सर्वांचा त्रास फक्त तुम्हालाच होत राहणार आहे. कोणत्याही गोष्टीचे दोन पर्याय असतात, एक सकारात्मक आणि दुसरा म्हणजे नकारात्मक. तुझ्या या त्रासाला मिटवण्यासाठी देखील दोन पर्याय आहेत. त्यातील नकारात्मक पर्याय म्हणजे पुन्हा पुन्हा भूतकाळातील त्या घडलेल्या वाईट घटनांना, तुझ्या झालेल्या त्या अपमानांना आठवून रडत बसून सतत विचार करत राहून स्वतःला त्रास करून घेत राहणे. आणि दुसरा पर्याय आहे तो म्हणजे सकारात्मक पर्याय. तुमच्या भूतकाळातील वाईट आठवणींना, तुमच्या झालेल्या अपमानांना आठवत रडत न बसता त्या वाईट आठवणींना तुमची कमजोरी न बनवता तुमची ताकद बनवा, तुमचे ध्येय बनवा, स्वतःला असे निडर बनवा. स्वतःमध्ये असे खूप सारे नवीन चांगले बदल घडवा की तुमच्यातील बदल पाहून सर्वजणच आश्चर्यचकित झाले पाहिजेत. स्वतःला आतून बाहेरून पूर्णपणे बदला. तुमच्या विचारांमध्ये सुधारणा करा. सतत तुमच्या डोळ्यांसमोर तुमचे ध्येय ठेवा आणि भूतकाळात तुमच्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत, तुमच्या स्वभावातील कोणत्या गोष्टींमुळे, तुमच्या कोणत्या सवयीमुळे तुमचा सतत अपमान होत होता, तुमच्या कोणत्या त्या दुर्गुणामुळे लोक तुम्हाला सतत चिडवत होते, तुम्हाला त्रास देत होते, तुमच्या त्या दुर्गुणांमध्ये, तुमच्या त्या सवयीमुळे तुमच्यासोबत एवढे वाईट घडले.
त्या सवयींना, त्या दुर्गुणांना पूर्णपणे मिटवून टाका आणि स्वतःचा एक नवीन जन्म करा. स्वतःच स्वतःला एक नवीन आकार द्या, एक नवीन रूप द्या. तुमचे ते नवीन रूप पाहून ज्यांनी तुमच्यावर बोट दाखवले आहे, तुमच्या परिस्थितीला पाहून तुमची चेष्टा केलेली आहे, तुमच्यावर हसले, आज तुमच्यात झालेले हे एवढे मोठे बदल पाहून त्यांची मान लाजेने खाली जाणार, असे स्वतःला बनवा. बाळा, तुला जर अशा पद्धतीचे जीवन जर जगायचे असेल तर आता तुम्हीच ठरवा की तुमच्या भूतकाळातील आठवणींना तुम्ही सकारात्मक नजरेने पाहणार का आजपर्यंत ज्या नकारात्मक नजरेने पाहून सतत दुःखी अपमानित होत राहिला तसेच करणार. हे आता सर्वस्वी तुमच्यावरच आहे. आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला अपमानाने भरलेले, दुःखाने भरलेले जीवन जगत रडत राहायचे आहे का सन्मानाने, आदराने, आनंदाने जीवन जगायचे आहे. बाळांनो, कोणत्याही गोष्टीला दोन पर्याय असतात. एक मार्ग हा पश्चातापाकडे, दुःखाकडे घेऊन जात असतो, तर दुसरा मार्ग हा सन्मानाकडे, आनंदाकडे घेऊन जात असतो. त्यामुळे यातील कोणता मार्ग तुम्ही निवडता यावर तुमचे भविष्य, तुमचे संपूर्ण आयुष्य हे अवलंबून असते, हे लक्षात ठेवा. आणि बाळा, तू आमचं बाळ आहेस. हे सुंदर जीवन, हे अनमोल जीवन तुला असे दुःखात, पश्चातापात वाया घालवण्यासाठी मिळालेले नाही, तर या जीवनाच्या लढाईला न घाबरता धीटाने लढून त्यामध्ये विजयी होऊन सन्मानाने, आदराने जीवन जगण्यासाठी हे सुंदर आयुष्य तुला मिळालेले आहे, हे लक्षात ठेव. जो त्याच्या जीवनामध्ये नेहमी सकारात्मक रस्त्याची निवड करतो, सकारात्मकपणे धीटाने भरलेल्या रस्त्यावर चालतो, त्याच्या जीवनातील लढा धीटाने लढण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यासोबत आमचे आशीर्वाद नेहमीच असतात. त्याला त्याच्या कामामध्ये, त्याच्या मार्गामध्ये योग्य ती दिशा आम्ही त्याला नेहमी दाखवतो. जो आम्ही सांगितलेल्या मार्गावर निसंकोचपणे, पूर्ण विश्वासाने, धीटाने चालत राहतो, त्याचा विजय हा निश्चितच असतो.
बाळा, तू देखील आम्ही तुला जो मार्ग सांगितलेला आहे त्या मार्गावर निसंकोचपणे, धिटाने आणि पूर्ण विश्वासाने पुढे पुढे चालत राहा. जे तुझे ध्येय आहे ते तू नक्कीच गाठणार. पूर्ण विश्वास ठेव आणि तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. प्रयत्न कर, तुझे स्वप्न तू नक्कीच पूर्ण करणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तू तुझे कर्म, तुझी सर्व कर्तव्ये तुम्ही अगदी प्रामाणिकपणे पार पाडलेली आहेत. सर्व नाती अगदी प्रेमाने आपुलकीने जपलेली आहेत. तुमचा संसार देखील तुम्ही निष्ठेने प्रामाणिकपणे तुम्ही केलेला आहे. पण तुमच्या त्या प्रेमाची, तुमच्या त्या कष्टाची कोणालाही जाणीव देखील नाही, कोणत्याची जाण देखील ठेवत नाही. सर्वांनी फक्त तुमचा कामापुरता वापर करून घेतला आणि सर्व काम पूर्ण झाल्यावर तुम्हाला बाजूला काढून फेकले. आजपर्यंत तुम्ही जे मेहनतीने, कष्टाने, खूप प्रेमाने जे काही जमा केलेले होते, जे काही तयार केले होते, ते सर्व एका क्षणात तुमच्याकडून ते सर्व काढून घेतले, तुमच्याकडून हिरावून घेतले आणि तुम्ही मेहनतीने कमावलेल्या गोष्टींवर आता दुसरे पाय पसरून बसलेले आहेत. ज्याप्रमाणे दुधातून एखाद्या माशीला बाजूला काढले जाते, अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला देखील तुमच्याच हक्कातून, तुमच्या अधिकारातून बाजूला काढलेले आहे. तुम्हाला पूर्णपणे मोकळे केलेले आहे. बाळा, आम्ही जाणतो तुमचे मन आजही तुमच्या त्या गोष्टींमध्ये गुंतलेले आहे. तुम्हाला त्या सर्व गोष्टींची आठवण येत आहे. पण बाळा, तू काळजी करू नकोस. कोणतीही घटना, कोणतीही गोष्ट घडण्यामागे काही ना काहीतरी कारण हे असतेच. तुझ्याही आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्या देखील एका कारणासाठी घडलेल्या आहेत.
बाळा, तुम्ही लक्ष्मीचे रूप आहात. तुम्ही ज्या ठिकाणी तुमची पावले टाकता तिथे भरभराट, सुख समृद्धता येते आणि त्यामुळेच आजपर्यंत तुम्ही ज्या ज्या घरामध्ये गेला तिथले वातावरण, तिथली परिस्थिती ही बदलत गेली, चांगली होत गेली. पण या गोष्टीची जाण त्या लोकांनी कधीच ठेवली नाही. उलट तुम्हालाच दोष देऊन तुमच्याच नेहमी अपमान केला. बाळा, ते लोक त्या सुखाच्या लायकच नाहीत. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही त्या लोकांशी जोडले गेलेला असाल तोपर्यंत त्यांच्या अधोगतीचा मार्ग हा खुला होणार नव्हता. त्यामुळेच त्यांना त्यांची योग्य जागा दाखवण्यासाठी, त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना भोगायला लावण्यासाठीच तुम्हाला त्यांच्यापासून दूर करणे हे खूप गरजेचे होते. तेव्हाच त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना मिळणार होती. त्यामुळेच आम्हीच तुला त्या सर्व गोष्टींपासून, त्या वाईट लोकांपासून बाजूला केले. आता सध्याला जरी तुला वाटत असेल की तुझे दोन्हीही हात मोकळे झालेले आहेत, पण बाळा तू काळजी करू नकोस. तुझे हात आम्ही यासाठी मोकळे केलेले आहेत की तू जे काही गमावलेले आहेस त्यापेक्षा जास्त, कितीतरी पटीने जास्त ते सर्व पुन्हा नवीन रूपामध्ये तुला द्यायचे आहे. त्यासाठीच या सर्व घटना तुझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत. तुम्हाला एक नवीन आनंदाने, सन्मानाने भरलेले जीवन आम्हाला तुम्हाला द्यायचे होते. यासाठीच तुमची त्या घाणीतून सुटका करणे खूप गरजेचे होते. जिथे तुमचा सन्मान केला जात नाही, तुमचा आदर केला जात नाही, अशा ठिकाणी राहणे हे खूप वाईट होते. त्यामुळेच आम्ही स्वतःच तुला त्या वाईट लोकांपासून बाजूला केलेले आहे. त्या वाईट लोकांना तुझ्या आयुष्यामधून दूर काढून फेकलेले आहे. त्यामुळे बाळा तू काळजी करू नकोस. आमचा आशीर्वाद हा नेहमी तुझ्यासोबतच असणार आहे. तुम्ही कधीच स्वतःला एकटे समजू नका. आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. तुझे कधीच आम्ही वाईट होऊ देणार नाही. आमच्या सुरक्षेखाली, आमच्या आशीर्वादाच्या सुरक्षा चक्रामध्ये तू अगदी सुरक्षित आहेस. काळजी करू नकोस. सर्व काही तुझे चांगलेच होणार आहे. तू निश्चिंत राहा.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी.